हॅलो, नमस्कार. तर अ, सकाळपासून मी स्वतःच इतकी सुन्न आहे बातमी ऐकून, ती म्हणजे मालेगाव येथील चिमुरडीवर झालेला अमानुष अत्याचार. इतकं ऐकून इतकं वाईट वाटतंय की सगळ्या लोकांचा आक्रोश, म्हणजे आपण एवढे लांब असून आपल्याला एवढा त्रास होतोय, त्या बिचाऱ्या त्या आईला काय त्रास होत असेल. माझं तर सकाळपासून मनस्थितीच ठीक नाही आहे ऐकून. म्हणजे खरंच खूप वाईट वाटतंय की काय चाललंय हे प्रकरण, म्हणजे कसं काय ज्या महिला शिक्षित आहेत, सक्षम आहेत, त्यांना आपण सांगू शकतो की स्वतःसाठी लढा. ती बिचारी तीन वर्षाची मुलगी काय रक्षण करेल स्वतःचं? ही मानसिकता इतकी खराब झाली लोकांची की विचार पण नाही करू शकत आपण. इतक्या लेवलला थर्ड क्लास, म्हणजे काय बो शब्द कमी पडतील पण ते लोकांची नियत बदलणार नाही. आणि असा हा समाज कधीपर्यंत मेणबत्त्या पेटवत बसणार, कधीपर्यंत आंदोलनं करणार, मेणबत्त्या आंदोलनं हे सगळं खूप प्रकरणं होतच राहत आहेत आणि हे सगळं चालूच राहते. मीडिया मीडियाला एक मार्केटिंग करायला एक गोष्ट भेटते आणि ते थोड्या दिवस चालतं, प्र परत विसरतात. थोड्या दिवसांनी पुन्हा एक घटना घडते आणि सारखं सारखं तेच चालू आहे, पण बदल हा काहीच नाही आहे. खरंच खूप वाईट वेळ आहे. म्हणून मुलगी ही सुरक्षितच नाही आहे. ती जन्मापासून ते मरेपर्यंत मुलगीचा जन्म खरंच नको वाटतोय. नको नको, मुलगी जन्मालाच नको यायला. का ती सेफ नाही आहे ह्या जगात. मोठी झाली, लहान आहे तरी सेफ नाही आहे. मरेपर्यंत तिचा घोर आई आईबापाला राहतोच. त्यामुळे खरंच असं मला तर असं म्हणायचं आहे, मुलींचा जन्म नको ह्याचसाठी, का तर नाही आहे सेफ ह्या जगात मुली. जिकडे जाईल तिकडे त्यांच्यावर अन्यायच आहे. काय करायचं, खूप वाईट वाटतंय. आणि ह्याच्यावरती सोल्युशन तर शासनाने दिलेलं आहे, पण इम्प्लिमेंट कधी होणार सगळं काय सगळं अवघड आहे. मुलींसाठी तर खरंच खूप वाईट वाटतंय त्या मुलीसाठी. यज्ञा म्हणून तिचं नाव आहे आणि तिच्या वडिलांचे आणि त्यांचे त्या नराधमाची काहीतरी दुश्मनी होती, त्याच्यामुळे त्याने हा राग तिच्यावरती काढला. विचार नाही करवत आहे, एवढ्या खालच्या थरावरती जाऊन त्याने हे कृत्य केलंय. त्याला फाशी होईल, त्याला सगळं, त्याला शिक्षा भेटेल, पण प्रकरण थांबत नाहीये. नंतरला काही अर्थच नाहीये ना, नंतर काय होईल, बिचारीचा जीव गेला. आणि अशा कितीतरी लोक आहेत, कितीतरी घटना घडत आहेत, कितीतरी मुलींचा असंच नाहक मृत्यू होतोय. ह्या सगळ्या, मग ती छोटी असो नाही तर मोठी असो, स्त्री हा एक म्हणजे म्हणजे बोलतात ना, काय माहीत, समाजामध्ये एक कलंकच करून ठेवला स सगळा. बोलू शकत नाही की स्वतःसाठी खंबीर व्हा. त्या छोट्या मुलीला खूप त्रास होतोय, असं सहनच नाही करू शकत यार आपण असं काही विचार. कुठे कमी पडतायत लोक संस्कारामध्ये का काहीच नाही, शासन कमी पडते. बघूयात काय होतं, जस्टिस तर मिळायला पाहिजे. पण हे प्रकरण झालं की दुसरं प्रकरण आहेच. खूप वाईट वाटतंय आणि त्या ते त्या मुलीच्या आई आई वडिलांच्या दुःखामध्ये आपण सगळे सामावित आहोत. आणि लवकरात लवकर ह्या घटनेचा छडा लागावा आणि आरोपी जो भेटलेला आहे त्याला शिक्षा मिळावी, आता एवढंच आपण व्यक्त होऊ शकतो. ह्या व्यतिरिक्त नाही. घटना कमी होण्यासाठी शासनानेच काहीतरी करायला पाहिजे, एकदम ठोस राबवले पाहिजेत. शासन कडक केलं पाहिजे, जसं छत्रपती महाराजांच्या काळामध्ये होतं.